सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज या ठिकाणी भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल या ठिकाणी आमचे मित्र चंद्रकांत साखरे यांचे वडील खंबाना साखरे हे हृदयविकाराच्या झटक्याने या हॉस्पिटलमध्ये गेले 17 दिवस उपचार घेत होते. या हॉस्पिटल चॅरिटी लागू आहे.
सुपकारी 4 वाजता
या ठिकाणी शासनाच्या सर्व योजना या हॉस्पिटलला लागू आहेत, तरी देखील साखरे कुटुंबियांना त्या रुग्णांना त्यांनी 3 लाखाच्या वरती बिल केलं होतं. परंतु या ठिकाणी शहरी गरीब योजना, महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत योजना या योजनेच्या अंतर्गत सर्व योजनेमध्ये बसवून देखील यांना 3 लाख रुपये हे हॉस्पिटल मागत होतं. आम्हाला ह्यांच्याकडनं तक्रार आली. आमच्या काही मित्रांनी सांगितले की अजय भालशंकर यांना मदत करतील, त्या पद्धतीने ते माझ्याकडे आले आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या भारतीय हॉस्पिटलला परत एकदा मी वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन माथाडीच्या आघाडीनं या ठिकाणी दणका दिला आणि त्यांचं पूर्ण बिल या ठिकाणी माफ करून त्या रुग्णाची या ठिकाणी सुटका केलेली आहे. आम्ही सर्व रुग्णाच्या नातेवाईकाला विनंती करतो की अशा प्रकारचं जर आपल्याला कुठं काय अडीअडचणी येत असेल, बिलाच्या संदर्भात अडीअडचणी येत असेल तर आम्हाला आयुष्य कळवावं. या ठिकाणी मी सर्वांना आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल युनियनच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मदत करायला तयार आहोत. या ठिकाणी साखरे या ठिकाणी माझे मित्र आहेत, ते आपल्याला सांगतील आम्ही कशा पद्धतीने त्यांना मदत केली.
भाऊंनी खूप चांगल्या प्रकारे इथं मला योगदान दिलं आणि हॉस्पिटलला त्यांचा जो काय आहे वंचित आघाडीच्या स्टाईलनी
वंचित बहुजन माथाडी.
वंचित बहुजन माथाडी आघाडीच्या हे स्टाईलनी त्यांना दणका दिला, त्यामुळे आज माझं बिल इथं पूर्णपणे माफ झालेलं आहे. त्यामुळे मी वंचित बहुजन माथाडी व डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या आभारी आहे.